पीपल्स रिपब्लिकन पार्टी ठाणे जिल्हा महिला आघाडी अध्यक्षपदी सौ मीनाताई दादाराव अलिंग यांची निवड. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांच्या उपस्थितीत सौ मीनाताई दादाराव आळीक यांची निवड करण्यात आली. प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांच्या निष्ठावंत कार्यकर्त्या सौ मीनाताई दादाराव अलिंग यांच्यावर वार्ड अध्यक्ष, ठाणे शहर अध्यक्ष, ठाणे जिल्हा महासचिव या जबाबदारी सरांनी दिल्या होत्या. मोर्चे काढणे, सभा लावणे, आंदोलन काढणे, गोरगरिबांच्या हाकेला धावून जाणे, शालेय विद्यार्थ्यांची फी असो वा काही समस्या असो किंवा कोणतीही हॉस्पिटलची कामे असो, ताई ह्या कायम अग्रेसर असतात. त्यांच्या या कार्याची दखल घेता कवाडे सरांनी शाबासकीची थाप मारून ताईंना जिल्ह्याची धुरा सांभाळण्याची जबाबदारी दिली आहे. कवाडे सर बोलताना सांगत होते की मीनाताई वार्ड अध्यक्ष, ठाणे शहराध्यक्ष, जिल्हा महासचिव या पदावरून मी त्यांना जिल्ह्याची जबाबदारी देत आहे. त्यांनी विश्वासाने कामे करावी. उपस्थित उल्हासनगरचे नगरसेवक प्रमोद टाले, रायगड जिल्हा युवा अध्यक्ष सचिन तांबे, महेंद्र पवार, सायली मॅडम, आनंदजी कडाले, अनिल रुकमारे, बीड जिल्हा सचिव लक्ष्मण कांबळे, औरंगाबाद जिल्हाध्यक्ष दिलीप कापसे, बेबीताई औरंगाबाद आदी मान्यवर उपस्थित होते.